कृपया चढताना सुरक्षित अंतर ठेवा.
सीताबर्डी स्टॉपला उतरायचं आपल्याला. नजारा दिसतोय नागपूरमधला, इकडून दिसेल. तर चला इकडे सगळ्यात पहिले एंट्री करता करताच आमचे प्लेट बनते बघा. इकडे अर्धा टोमॅटो कट केलेला असतो. एवढा खास लांबून आलोय तर्री पोहे खायला. गर्दी झाली रस्त्याला. खाली काय ऍड केलं? साखर, साखरेचा पाक. तुमचं स्वागत आहे दीक्षाभूमीमध्ये. बोला.
हो ना, तुमचे पण स्वागत आहे नागपूरमध्ये आल्याबद्दल. <laughs>
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नागपूरमध्ये आम्ही आलेलो आहोत. तर आज आम्ही चाललेलो आहोत आता मेट्रोने प्रवास करून तर्री पोहे खायला. नागपूरमधले खूपच फेमस आहेत तर्री पोहे आणि इकडे खास करून सावजी जेवण, चिकन वगैरे, मटन वगैरे खूप फेमस आहे.
हो.
ते आपण बघू रात्री वगैरे.
हा,
तर आता आम्ही चाललोय, सकाळची वेळ आहे, तर मेट्रोने प्रवास करून तर्री पोहे खायला. तिथून नंतर मग आम्ही जाणार दीक्षाभूमीला, कारण की नागपूर तुम्हाला माहिती आहे खूप साऱ्या गोष्टींसाठी फेमस आहे. दीक्षाभूमी जिकडे भरपूर सारे अनुयायी बाहेरच्या देशातनं, अख्ख्या भारतातनं तिकडे दर्शनासाठी येत असतात. आपण नागपूरला जर म्हटलं तिकडे जरूर जाऊया. तर सकाळची वेळ आहे. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो ते हे पाठीमागे हॉटेल आहे आणि लवकर रेडी झालं आणि चाललोय.
बरोबर.
माझ्यासोबत वर्षा आहे, तर आपण जाऊया.
हा, चला जाऊया.
हा इकडे सर रोड आहे आणि इथून वरूनच मेट्रो चाललंय. तर चला आपण चालत चालत जाऊ तिकडे.
हा.
आणि हा मार्केट आम्ही रात्री फिरलो काल, खूप छान आहे.
हा,
सकाळच्या वेळेस वर्दळ आणि वरून मेट्रो चालले बघा. आपण इथूनच चाललोय. पुढे स्टेशन आहे इकडे. आणि कसं कुठे बाहेर पडलं ना तर लवकर रेडी झालो ना तर आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी, दिवस चांगला मिळतो आणि फिरायला मिळतं.
दिवस चांगला भेटतो. हा.
हे स्टेशन आहे, इथून आपण चाललोय. आता इथे आपल्याला कुठे उतरायचं बघायला लागेल. तिकीट काउंटर इकडेच आहे. आम्ही जी ही तिकीट काढले ना त्यांच्या मेट्रो कनेक्टेड आहेत फेज वाईज. तर आता कस्तुरचंद पार्कला यायचं असेल ना तर आम्हाला एक सीताबर्डी म्हणून काहीतरी स्टॉप आहे, तिकडे आम्हाला उतरायचं आहे. बॅलन्स झाला त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्याला समजत नाही, पण ठीक आहे.
कृपया चढताना सुरक्षित अंतर ठेवा.
सीताबर्डी स्टॉपला उतरायचं आपल्याला. नजारा दिसतोय नागपूरमधला, इकडून दिसेल.
अगला स्टेशन नागपूर रेल्वे स्टेशन.
मुंबईतल्या मेट्रोने प्रवास केलाय, यावेळेस नागपूरच्या मेट्रोने प्रवास करतोय. चला आपला स्टॉप आला सीताबर्डी. आम्ही इथे उतरल्यानंतर बाजूलाच कनेक्टेड दुसरी मेट्रो लाईन आहे बघा. तर आम्हाला प्लॅटफॉर्म नंबर 1ला जायला लागेल.
अगला स्टेशन 0 माइल दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.
0 माईल या ठिकाणी फेमस आहे, म्हणजे हे पण एक टुरिस्ट अट्रॅक्शन पॉईंट आहे.
कृपया चलते समय सावधानी बरतें.
आपल्या भारताचं सेंटर पॉईंट आहे 0 माईल.
फायनली आपण उतरलोय कस्तुरचंद पार्कच्या इकडे. मस्त प्रवास झाला. नागपूरच्या मेट्रोचा प्रवास पण केला आम्ही.
हो.
आणि या साईडला छान डेव्हलप केलेलं आहे. इकडे आपल्याला येताना मध्ये काहीतरी प्राणी संग्रहालय पण दिसलं तिकडे आहे आणि 0 माईल वगैरे हे फिरण्याचे ठिकाण आहेत, पण आपल्याला टाइम कमी आहे, सगळ्या गोष्टी फिरू शकत नाही. तर बाहेर पडल्यानंतर मस्त वाटतं आता. आणि इकडे पूर्ण मेट्रोच मेट्रो, मेट्रोचं जाळं खूप पसरलेलं आहे नागपूरमध्ये. तर इथेच कुठेतरी ह्या साईडला आहे ना तर्री पोह्याचं दुकान फेमस आहे इकडे, काहीतरी विकी तर्री पोहा. आणि बरीच सारी तशी तर्री पोह्याचं दुकान आहेत, पण हे जास्त जरा फेमस झालं असं बोलतात. म्हटलं चला आलो जा इकडेच जाऊया. गर्दी बघू शकता तुम्ही, आत्ता वाजले सकाळचे 10:30. आज तो फेमस पोहेवाला, तर्री पोहेवाला. तू किती खाणार आहेस? 2 प्लेट, 4 प्लेट?
नाही नाही, मला एक तरी संपू द्या.
ते चण्याची पूर्ण ते सार असतो ते वरती घालतात आणि हे इकडचं फेमस आहे. आमचे प्लेट बनते बघा इकडे. अर्धा टोमॅटो कट केलेला असतो मग. एवढा खास लांबून आलोय तर्री पोहे खायला. गर्दी झाली रस्त्याला.
ठीक आहे, पाहिजे.
स्पायसी खूप एकदम झणझणीत आहे काय. ह्याच्यामध्ये आहेत ना जे सुके पोहे असतात, आपण ते काय बोलतो त्याला, चिवडा, जे पोहे आपण करतो फरसांसाठी ते पोहे पण ॲड केले त्याला रेडवाले.
चिवडा.
आणि हे पोहे त्यामध्ये चण्याची ग्रेव्ही म्हणजे सार बनवलं आहे आणि ते सावजी याच्यामध्ये बनवतात. या चण्याच्या रश्श्यामध्ये खड्या मसाल्याचं प्रमाण जास्त आहे आणि स्पायसी पण लागतं आपल्याला खाताना. आणि भरपूर लोक इकडे येऊन खातात. अगदी मला वाटतं खूप फेमस झालं आहे नागपूर. जसं डॉली चायवाला तसं इकडचा हा विक्की पोहावाला. वर्षाला <laughs> संपे ना. स्पायसी म्हणजे घरगुती झणझणीत एकदम. नागपूरचा तर्री पोहे एकदम झणझणीत. तर वर्षाने समोसा घेतलाय, याच्यामध्ये पण तर्री घालून मिळते इकडे.
मिळते हा.
तर काही जण समोसामध्ये तर्री घालून खातात इकडे, पण हे जास्त चालतं इथे. गर्दी बघा, 10:30 वाजून गेले तरी पण गर्दी किती आहे. या प्लेटची प्राइस किती आहे?
30 रुपये एक प्लेट.
30 रुपये एक प्लेट. 2 घेतले तर 60 रुपये आमचे झाले. इकडे आम्ही पोहे खाल्ले, tarri pohe विकी भाषा इथले. आणि इथून आता आम्ही चाललोय दीक्षाभूमीला. इथे आपल्याला एक रिक्षावाले काका भेटले, ते म्हटले चला तुम्हाला सोडतो. 100 रुपये सांगितले. तर ही रिक्षा आहे त्यांची. आपण जाऊया दीक्षाभूमीला आता, तिकडे फिरू जरा, दर्शन घेऊ.
बॅगा वगैरे मागे ठेवतात.
पर्यटक जास्त करून इकडे आले की दीक्षाभूमी जातात. आणि ऑरेंजचा मार्केट आहे मोठा इकडे.
हा, पर्यटक
बाकी फार्म आहेत ते बाहेर आहेत ना, सिटीच्या बाहेर आहेत, त्यासाठी निवांत आपल्याला यायला लागेल. नागपूरमध्ये पाहण्यासारखं तसं भरपूर आहे, पण ते थोडं सिटीच्या बाहेर आणि गाडी पाहिजे.
सिटीच्या बाहेर. हा, गाडी पाहिजे.
ड्रॅगन पॅलेस पण आहे ना काका?
कामठीला.
हा, ड्रॅगन पॅलेस आहे. अजून तिकडे फार्म पण आहेत काही गोष्टी बघायसारख्या, पण थोड्या लांब आहेत. आपण कसं सिटीमध्येच आहोत, त्यामुळे सगळ्या गोष्टी नाही शक्य आहे, त्यासाठी निवांत यायला पाहिजे.
नाही.
ओके, बरं आहे सगळं.
काय कुठे नाही आहे ते सांगा.
<laughs> हा, हे बघ छान केलंय बघ.
स्टॅच्यू मस्त वाटत ना.
हा, मस्त वाटतंय. 0 माईल ना, आपल्या भारताचं पूर्ण मेन सेंटर आहे. इथे फ्रीडम पार्क पण आहे बघण्यासारखा. आपण नेक्स्ट टाइम आता येऊ शकतो, उतरू शकतो इकडे येताना. काकांनी आम्हाला इकडे सोडलंय. आम्ही आता आलोय दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये. हा इकडे मेन प्रवेशद्वार आहे. गर्दी तशी कमी आहे आता, कारण मधल्या दिवशी मी आलोय. आणि इकडे टायमिंग आहे आतमध्ये जायचा. इकडे मोठं स्तूप आहे इकडे बघा केवढं. आणि 14 एप्रिलला वगैरे खूप गर्दी असते, 6 डिसेंबरला किंवा असे मधल्या दिवशी पण भरपूर लोक येतात. टायमिंग आहे सकाळी 7 वाजता, रात्री 8 वाजता बंद होतं. तर चला आतमध्ये जाऊया. नागपूरला बरेच जण येतात, ते पहिले या ठिकाणाला भेट देतात, कारण की इकडे हे खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणीच बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि हजारो करोडो लाखो लोकांना बौद्ध धर्मामध्ये त्यांनी इकडे दीक्षा दिली. तर ते हे ठिकाण भरपूर लोक अख्ख्या जगभरातनं लोक या ठिकाणाला भेट द्यायला येतात. आणि आम्ही सुद्धा अशा ठिकाणावरून आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव जे आहे आंबडवे, आपल्या मंडणगड आमच्या गावच्या बाजूचंच गाव तिकडेच, तिथून त्यांनी त्यांचं नावलौकिक अख्ख्या जगभरात आहे. असे आपले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ह्या तिथे त्यांचे पावन पदस्पर्शाने पावन झालेली भूमी अशी हे नागपूर दीक्षाभूमी आपण इकडे आलोय. आतमध्ये जाऊया. आतमध्ये कदाचित शूटिंग करायला परमिशन नसेल असं वाटतंय मला, पण आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. तसाला इकडे सगळ्यात पहिले एंट्री करता करताच आपल्याला इकडे आपला संविधानाचा हे लावलंय, मोठा असा फ्रेम लावलाय मोठी. इकडे हे पिंपळाचं झाड आहे मोठं, त्याला बोधिवृक्ष म्हणतात आणि केवढा मोठा विस्तीर्ण पसरलाय बघा तो. या ठिकाणी माहिती पण दिली. हे जे महाबोधी वृक्ष आहे ना, त्याला 56 वर्ष झाले.
1956 68ला लावलं.
56ला लावलं इथे, 68ला लावलंय, 56 वर्ष झाली.
हां, 57 वर्ष झाले 2025.
57 वर्ष आजचा, हा बरोबर, 25 सुरू झालं ना. हे झाड म्हणजे श्रीलंकावरून आणलेलं आहे.
हे जे आहे हे श्रीलंकावरून आणलं सर. हे बौद्ध गयाला जे ओरिजिनल झाड आहे त्याच झाडाची फांदी त्या श्रीलंकेला नेली.
हा, श्रीलंकेला गेले, श्रीलंकेवरून मग इकडे आणले,
श्रीलंकावरून मग 1968ला इथे आलं.
इथे आणले. तर मग असं म्हटलं जातं की हे मोठ्या हृदयाचं असं झाड, म्हणजे त्याच्या विस्तीर्ण फांद्या आहेत.
म्हणजे हे जे आहे ते त्याच बोधिवृक्षाच्या खाली जे गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं होतं, बोधिवृक्षाची फांदी आहे सर, हे त्याचीच ब्रँच आहे.
हा, अच्छा अच्छा.
जेवढं त्या झाडाला महत्त्व आहे तेवढं ह्या झाडाला सुद्धा महत्त्व गयामध्ये आहे.
तेवढंच. हा, म्हणजे जेवढं गयामध्ये आहे ना ते, हा गयामधलं जे बोधिवृक्ष आहे त्याच्याच ज्या बोधिवृक्षाची फांदी, त्याचाच एक वंश बोलता येईल, तो इथे येऊन लावलेला आहे आणि इकडे येऊन लोक दर्शन घेतात. बौद्ध भिक्खू पण आहेत, माहिती सांगतात. आणि सगळ्यात पहिले दर्शन घ्यावं इथे.
आम्ही आलोय नागपूरमध्ये, त्यानिमित्ताने तुम्हाला सुद्धा इकडून दीक्षाभूमीवरून थेट दर्शन घडतंय. गर्दी असते तेव्हा इकडे पाय ठेवायला जागा नसते. मधल्या वेळेस आलो ना की इथं निवांत आपलं दर्शन घेता येतं. मी वननला गेलेलो, तिकडे पण छान असं आपल्याला हे स्तूप बघायला मिळालं. इकडे पण छान असं स्तूप आहे. वनन हे माता रमाईंचं माहेरचं गाव, जे आमच्या दापोली तालुक्यामध्ये आहे आणि तिकडचा सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. आमच्या गावापासून जवळ असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव जे आंबडवे गाव आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, ते पण बघा. नागपूरला आलो त्यानिमित्ताने म्हटलं दीक्षाभूमीचा पण तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. आणि हा ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे, म्हणजे आम्ही फिरलो वगैरे इकडे तिकडे ते सगळं असणार आहे. पण इकडे तुम्हाला हे सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण जीवन पण या ठिकाणी मांडलं आहे फोटोच्या माध्यमातून.
त्यांचं सगळं
हां, सकपाळ त्यांचं खरं आडनाव ते सकपाळ. हां, हे त्यांचे वडील, ते मेजर होते, सुभेदार होते, रामजी मालोजी सकपाळ.
नंतर मग ते आंबट
आणि त्यांचा पूर्ण हा इतिहास वडील दिला आहे. मग त्यांना बाबासाहेब आंबेडकर झाले, मग त्यांचं लग्न झालं रमाबाईंसोबत.
हे रमाई आहे.
हां, ह्याला माहिती बाबासाहेब आंबेडकर जास्त त्यांच्या मूळ गावी एकदा की दोनदाच फक्त गेलेत, जास्त गेलेच नाही, ते बाहेरच होते जास्त. इकडे पंढरपूरचं आहे, धर्मशाळा योगी संत संत गाडगेबाबा यांची भेट झाली तेव्हाच आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड, कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगेबाबा हे सगळे असं त्यांची भेट झाली तिथलेही फोटो. हे माहिती पूर्ण दिली इथे. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांसोबतचा इकडे फोटो आहे. पूर्ण वर्ष पण लिहिले बघा. 1920मध्ये मानगाव काकल इथे झालेल्या सभेतला आहे. इकडे पुण्यामधला फोटो आहे, भीमा नदीच्या किनारी काढलेला फोटो आहे. 1 जानेवारी 1927 रोजी. जुन्या आठवणी सगळे तुम्हाला इकडे बघायला मिळतील. इकडे डॉक्टर आंबेडकर 60वे जन्मदिन पर अपने अलीपूर रोड दिल्लीमधला फोटो आहे, हा दिल्लीमधला फोटो आहे. इकडे भारताचे प्रथम पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची पूर्ण मंत्रिमंडळातला, त्यामध्ये कायदे कानून मंत्री म्हणजे डॉक्टर आंबेडकर यांचा इकडे फोटो हा इकडे आहे का.
जवाहरलाल नेहरू.
आणि या ठिकाणी पैठणचा फोटो आहे, संत एकनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी.
हे आहेत का?
हां, तिकडे बाबासाहेब आंबेडकर आहेत. या ठिकाणी सिद्धार्थ कॉलेज मुंबईच्या इथला फोटो आहे, कार्यक्रम होता त्यामधला. या ठिकाणी नागपूरमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केलेली 1942 साली, तेव्हाचे फोटो आहे बघा. हे जुने फोटो तुम्हाला, जुन्या मेमरी तुम्हाला इकडे बघायला मिळतील. ब्रिटिश काउन्सिलचा मजदूर मंत्री असतानाचा फोटो आहे, 1942चे फोटो आहे. मिलिंद महाविद्यालय हे औरंगाबादचं आहे. आणि भारतीय संविधानाची मूल प्रती बाबासाहेब आंबेडकर देताना राष्ट्रपती यांच्याकडे हे अभिवादन करताना. भारतीय सेना में महार बटालियन के महान योद्धा के बीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे सगळे महार बटालियनचे सगळे सोल्जर आहेत, त्यांच्यासोबत काढलेला फोटो आहे. हे नागसेन वन मिलिंद कॉलेज औरंगाबाद इथला हे फोटो आहे. 1950 सालचा हिंदू पंडितों चर्चा करते हुए दिल्लीचा फोटो आहे. त्यावेळेस खूप थकलेले हां दिसतंय ना ते.
धम्मदीक्षाच्या टायमाला हे इथलंच आहे. हे पण नागपूरचं आहे, 1956ला 14 ऑक्टोबर रोजी.
जन्मदीक्षा.
हां, हे दीक्षा घेतली ना त्यावेळेसच आहे. वेळेस जेव्हा दीक्षा घेतली त्यावेळेसचा हे गंभीर मुद्रेमधला त्यांचा फोटो. हा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये असतो हा फोटो. दीक्षाभूमी दीक्षा घेतली त्यावेळेसचाच फोटो आहे. हे भिक्खूंसोबत सगळे बौद्ध भिक्खूंसोबत फोटो काढलेले इकडे. 14 तळ्याचं नाही दाखवलं आहे इथे, हे इथले जास्त दाखवलं आहे, नागपूरचं जास्त दाखवलं आहे. थोडक्यात स्टार्टिंगचं जीवन पण नंतर नागपूरचं जास्त दाखवलं आहे इथे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कॉलेज पण दीक्षाभूमी म्हणून आहे, डॉक्टर आंबेडकर कॉलेज नावाने. तर हे पाठच्या साईडला इथे आहे. आणि इकडे बघाल तर तुम्हाला वॉशरूम वगैरे आहेत पाठी, ते त्या साईडला आहेत. पण हे कॉलेज पण आहे. म्हणजे तुम्ही बघाल ना तर आंबडवे गावी पण तिथे पण कॉलेज बनवलं आहे, हॉस्टेल आहे. तिथे पण बऱ्याच साऱ्या पदव्या मिळतात त्या ठिकाणी, आमच्या तालुक्यामध्येच आहे. पण बरेच जण तिथे न शिकता शहरामध्ये जायला बघतात, पण तिथे पण बऱ्याच साऱ्या आपल्याला डिग्री घेता येतात. तर आमच्या तिथेच आहे, गावापासून जवळ आहे ते. मी तिथे गेलेलो, त्यांच्या तिथे जेवण वगैरे पण अगदी कमी पैशामध्ये मिळतं तिथे, माहिती आहे का? कॅन्टीन वगैरे सगळं आहे तिथे. इकडे पण एक गेट आहे आणि हा पूर्ण स्तूप आहे असा. आतमध्ये पाठून फिरायला खूप मोठी जागा गेली. इकडे पाठी खूप मोठा परिसर आहे. इकडे वॉशरूम आहे, तर इकडे फ्रेश वगैरे होऊन नंतर आपण निघू. एवढी मोठी पावनभूमी आहे, पण इकडे अजून पण डेव्हलपमेंट होणं खूप गरजेचं आहे. ह्या ठिकाणी जो मैदान आहे इकडे मस्त गार्डन बनवता येऊ शकतो. इकडे बघा, हा जो ग्राउंड आहे, आता किती ते भरपूर जण अनुयायी या ठिकाणी देशभरात विदेशात येतात. तर हे ठिकाण अजून खूप मोठ्या लेवलला डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी इकडे बगीचा बनवू शकतो चांगला हे.
आणि कसं फुल झाडं वगैरे असं छान लावलं ना, मस्त वाटतं.
हां, सो बगीचा वगैरे केला तर खूप मस्त वाटेल. हा ठीक आहे, म्हणजे कार्यक्रमाच्या वेळेस इथे खूप ह्या गोष्टी पार्किंग आणि त्या गोष्टी बघायला लागत असतील किंवा इकडे गर्दी होत असेल, पण हे जर व्यवस्थित आणखीन चांगलं केलं ना, खूप छान परिसर होईल आणखीन. खूप मोठं मैदान आहे इकडे आणि हे आणखीन डेव्हलप करण्यासारखं आहे इकडे. इकडे हा कठडा आहे, इकडे जे हे लावलंय ना पूर्ण, हा हे तुटलेत कठडा, इकडे उंच करू शकतात. किंवा हे पण बघा ना काय काय हे तुटलेत वगैरे, ते व्यवस्थित करायला पाहिजे. केवढी मोठी जागा आहे, परदेशातनं अगदी देशभरातनं कुठून जगभरातनं लोक इकडे येतात. या जागेला आणखीन खूप मोठं चांगलं डेव्हलप करणं गरजेचं आहे.
या ठिकाणी आम्ही हे तिबेटियन काय होतं त्याला, हातामधले मणी इकडे घेतलेत आम्ही. मी पण घेतलं इकडे.
ते आरतीसाठी.
छान आहे ते.
हा, छान वाटलं इकडे काहीतरी इकडची आठवण घेऊन जाऊया आपण. माझं पण होतं ते पडलं कुठेतरी.
हा फोटो बघा ना.
फोटो पण आहे तिकडे, छान छान फोटो आहेत.
हा खूप सुंदर फोटो आहे, थायलंड येतो, 200 रुपयाचा आहे. ते तिथं लावून आहे.
कुठून येतो?
हो, ते लावून ठेवलेलं 5D आहे, ते लावून ठेवलं.
3D 5D आहे का?
ते 50लाच आहे.
मेडिटेशन माळा.
हा, 50लाच आहे ते, 250ला मिळते.
हे तुम्हाला असं हे पण मिळतं तिकडे बघा. हे पण चांगलं आहे ना, छान वाटतंय. आपल्या बुलेटसाठी आम्ही किचन घेतलंय, छान आहे, आवडलं हे. हे मस्त वाटलं मला, आवडलं. ओम मानी
तो 20ला.
किती झाले आमचे?
पद्मी. हे स्पिनर आहेत ना काका?
हे निघून जाईल. हो हो, स्पिनर आहेत ते. पहिल्यांदा आले ते.
हा ना, नवीन आलेत.
हो, नाही, तिकडे लडाखला मिळतात.
हा, लडाखला मिळतात ते, आपल्याकडे त्यांनी विकायला आणले तसे.
येताना.
तिकडे पुस्तकाचं पण शॉप आहे, बघूया या साईडला.
त्यांचं तिकडे नाही कधी आले तर.
हा भारताचं संविधान माझ्याकडे आहे, मोठं पुस्तक आहे. तर इकडे पूर्ण बाबासाहेब आंबेडकरांचे असे त्याबद्दल माहिती सांगणारे असे पुस्तक आहेत इथे. हा एक ग्रुप आला इकडे दर्शनासाठी, फोटो शूट करतात तिकडे आणि फोटोग्राफर पण इकडे आहेत, ते फोटो काढून देतात, झटपट फोटो. इकडे सहल आले मुलांचे, मुलांचे सहल आले.
कुठून आले?
कुठून आलात तुम्ही? कुठल्या गावाहून? हा, चंद्रपूरहून आलेत. चंद्रपूरची शाळा आहे. किती मुलं आलीत बघा. <laughs> Bye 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 bye. उत्पादन करणारी पुस्तकं तुम्हाला इकडे खरेदी करता येतील. बाहेर इकडे ताई आहेत, त्या म्हटली आहे इथून घ्या. यातली काही पुस्तकं मी वाचलेली आहेत, बरेच पुस्तकं आहेत. तर चला मंडळी, आम्ही इकडे आता हा व्हिडिओ, हा दोन पुस्तकं घेतलीत आम्ही. सकाळी फिरलो मेट्रोत ना आणि तिथून आम्ही गेलो tarri pohe खायला. त्यानंतर इकडे दीक्षाभूमीला आलो, दर्शन घेतलं, त्या परिसरात फिरलो, या ताईंकडून पुस्तकं खरेदी केली, आतमध्ये किचन वगैरे घेतला, छान वाटला. नागपूरची माणसं, नागपूरची भाषा लय भारी वाटते.
छान वाटलं.
आता इथून आम्ही जाणार पुढच्या ठिकाणी. तुमचं स्वागत आहे दीक्षाभूमीमध्ये. बोला.
हो ना, तुमचे पण स्वागत आहे नागपूरमध्ये आल्याबद्दल. <laughs> सगळं बघून घ्या नागपूरमधून.
आम्ही कोकणामधले.
कुठून आल्यात? कोकणामधून आले.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आंबडवे हे आमच्या गावाजवळ आहे.
हा. हो.
रमाबाईंचं गाव आहे ना वनन, ते पण आमच्या गावापासून जवळ आहे.
हो का? येऊ तुमच्या गावाला.
हा, या महाड 14 तळ्याला पण या. कोकणामध्ये फिरण्यासारखं खूप छान आहे.
आम्ही आलो होतो 2 वर्ष आधी.
हा ना, इकडचे भरपूर लोक तिकडे येतात नागपूरचे, कोकणामध्ये आमच्याकडे
हो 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 हो. आम्ही आमचा स्टॉल असतो ना तिथे.
14 तळ्याला.
हा, महाडला आम्ही.
हा, महाडला बुक स्टॉल आहेत का?
हा हो.
अच्छा, प्रॉपर नागपूरचेच तुम्ही.
तेच आता इथून तुम्ही काय बघायला जाणार?
आम्ही इकडे सावजी येतो, सावजीचे जेवण जायला जाणार आहे.
हो का? अरे वा.
<laughs> सावजी फेमस आहे ना इकडे.
<laughs> हो हो हो.
हा, चला, thank you, Jai Bhim.
हो, चला, जय भीम.
Okay.
दीक्षाभूमीच्या समोरच इकडे लस्सीवाले आहेत, ज्यूस वगैरे मिळतात, पाणी बॉटल आहे. इकडे जरा थंडगार होऊया. खाली काय ऍड केलं? साखर, साखरेचा पाक, बरं. आणि याच्यामध्ये मँगो लस्सी पण एक येते, गेटच्या समोरच आहे.
मस्त दृश्य.
थंडगार एकदम, गारेगार,
एक नंबर आहे.
सुपर.
सुपर तर डुपर.
इथलं फेमस आहे, तुम्ही या कधी बना लस्सी आणि इकडचं लिंबू सरबत आहे ना, एक नंबर लागतंय. नॉर्मली लिंबू सरबत असा नसतो, पण आणि मस्त बनवून दिलाय. वाव, फुल एकदम खट्टा मिट्टावाला लिंबू सरबत आहे, खट्टा मिट्टावाला आहे. तर मंडळी, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ज्या माध्यमातून तुम्हाला नागपूरची थोडीशी झलक दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त मंडळीपर्यंत पोहोचवा. नागपूरमध्ये फिरण्यासारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, एका व्हिडिओच्या होणार नाही. तुम्ही कमेंट करून सांगा, ह्यावेळेस जरी नाही फिरलो तरी पुढच्या वेळेस आम्ही नक्की फिरू. तुम्ही ठिकाणं सांगा, आम्ही त्या ठिकाणाला जायचा नक्की प्रयत्न करू, यावेळेस नाही तर पुढच्या वेळेस तरी. भेटू पुढच्या वेळेमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.